आजच्या या आपल्या गुणी गायिकेची ओळख मी थोडक्यात करून देते. आजच्या आपल्या गुणी मुख्य गायिका, गोड गळ्याच्या गायिका सौ गौरी देशमुख. प्राथमिक शिक्षण संस्था श्री दांडेकर सर यांच्याकडे त्यांनी प्रथम शिक्षण घेतले. श्री स्वप्नील चाफेकर सर यांच्याकडेही शिक्षण घेतले. पांडुरंग देशपांडे मुंबई यांच्याकडे त्या संगीत विशारद झाल्या सुगमच्या. आणि आता श्रीमती पद्मिनी दांडेकर यांच्याकडे त्यांचं शिक्षण सुरू आहे. 15 वर्ष गायन क्षेत्रात त्यांचा अनुभव आहे. फक्त भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा त्यांनी अनेक कार्यक्रम केलेले आहेत. आता अमेरिकेतच त्यांचे बरेच शो झाले आहेत. आजच्या या गुणी गायिकेला जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं पुन्हा एकदा स्वागत करूया आणि कौतुक करूया. आणि लगेचच आपण पुढच्या गीताकडे वळणार आहोत. विष्णूच्या भक्तीने ओतप्रोत भरलेलं हे सुंदर पद पद्मनाभा नारायणा. भगवान विष्णूंना पद्मनाभ म्हणतात कारण त्यांच्या नाभीतून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली. जगाचा आधार, पालन करता आणि भक्तांचा रक्षक असा तो श्री नारायण. या पदात भक्तीची तळमळ व्यक्त होते. पद्मनाभा नारायणा, तुझ्या वाचून दुसरे आमचे कोणी नाही, तूच हा आधार आहे. ऐकूयात पद्मनाभा नारायणा. गात आहेत आजच्या मुख्य गायिका सौ गौरी देशमुख.
श्री अनंता मधुसूदना आ आ आ श्री अनंता मधुसूदना आ आ आ पद्मनाभा नारायणा Padmanabha Narayana Padmanabha Narayana Padmanabha Narayana Padmanabha Narayana Padmanabha Narayana Padmanabha नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, सकळ देवादिदेवा, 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 कृपाळुवाजी केशवा केशवा केशवा, महानंद महानुभावा, महानंद महानुभावा, महानंद महानुभावा, सदाशिवा सहजरूपा, सदाशिवा सहजरूपा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा। तुका आला लोटांगणी, तुका आला लोटांगणी, तुका लोटांगणी भवबंधनी सोडवावे, भवबंधनी सोडवावे, भवबंधनी सोडवावे. पद्मनाभा नारायणा, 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 नारायणा नारायणा. आ.
खूप सुंदर अवघड रचना अगदी सहज त्यांनी गायली आणि ह्या अवघड रचनेला आपल्या हार्मोनियमची साथ लाभलेली आहे. आमच्या दिग्गज मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर त्यांनी साथ दिलेली आहे. आमच्या अग्निहोत्री काकू संवादिनीवर.